नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या सुरू असणाऱ्या नवरात्री स्पेशल उपवास रेसिपी भाग 4 मध्ये आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर ही भाजी अगदी मोकळी एकदम सुटसुटीत बनली जाते. त्यासाठी मी काही खास टिप्स तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या चॅनेलवरती नवीन असाल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. भाजी बनवण्यासाठी मी ते 250 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 चमचे दाण्याचा कूट आणि इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण भेंडीचे बारीक बारीक काप करून घेणार आहोत. तर भेंडीचे काप करताना किंवा भेंडी चिरत असताना सुरुवातीला त्याचा शेंडा आणि देठ आपण असा चिरून घेणार आहोत आणि त्याचे बारीक बारीक असे काप करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व भेंडी चिरून इथं घेतलेली आहे. तर त्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता, तर अगदी पातळ पातळ असे आपण भेंडीचे काप केलेले आहेत किंवा भेंडी चिरून घेतलेली आहे, त्यामुळे भेंडी आपली लवकर शिजली जाते. तसेच मी इकडे कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा शेंगदाणा तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आपण इथे घालणार आहोत. त्यामुळे आपल्या भेंडीला अगदी छान अशी चव येते. तर मिरची थोडीशी तेलामध्ये आपण परतून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता, मिरची जरा व्यवस्थित अशी परतली गेली की त्यामध्ये आपण कट केलेली किंवा चिरून घेतलेली भेंडी इथे घालणार आहोत. त्यानंतर आपण भेंडी व्यवस्थित अशी हलवून घेऊयात. साधारणतः 1 मिनिटासाठी तुम्ही लो गॅसवरती अशीच भेंडी थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर परत आपण त्याला असं थोडंसं परतून घेऊयात आणि साधारणतः 2 मिनिटासाठी आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. भेंडी जास्त वेळ झाकून ठेवायची नाही, त्यामुळे ती चिकट होती. तर झाकण न ठेवताच तुम्ही भेंडी परतत राहायची आहे, त्यामुळे भेंडी अगदी व्यवस्थित आणि मोकळी सुटसुटीत बनते. तर इथे तुम्ही बघू शकता, 2 मिनिटांनंतर आपल्या भेंडीला चांगली अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर आपण इथे जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता आपण याला असंच न झाकता साधारणतः 1 ते 2 मिनिटासाठी सतत परतत राहायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तर व्यवस्थित असा कूट या भेंडीमध्ये मुरला गेलेला आहे आणि थोडीशी मोकळी मोकळी भेंडी व्हायला सुरुवात झालेली आहे.
अजून 1 मिनिटासाठी आपण असंच हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आपली भेंडी अगदी व्यवस्थित बनली गेलेली आहे आणि मोकळीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे अशीच भेंडी झाकून ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर मस्त अशी वाफेवरती अजून व्यवस्थित अशी आपली भेंडी बनली गेलेली आहे आणि भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, मोकळी मोकळी भेंडी बनली गेलेली आहे. तर त्याला आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर भेंडी आपण अनेक प्रकारे करू शकतो, पण आज आपण खास नवरात्री उपवासासाठी इथे भेंडी बनवली आहे. त्यामुळे यामध्ये आपण फक्त हिरवी मिरची, मीठ आणि दाण्याचा कूट वापरला आहे. तुम्ही याची masala bhendi बनवू शकता किंवा भेंडी फ्राय सुद्धा करू शकता. तर इथे आपली उपवासाला चालणारी भेंडीची भाजी बनवून तयार आहे. अगदी सुटसुटीत आणि एकदम मोकळी अशी आपली भेंडी बनली गेलेली आहे. तुम्ही थालीपीठ किंवा उपवासाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण सध्या आपली उपवास रेसिपी सिरीज सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला 9 दिवस वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच उपवास रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.